रामचंद्राय नमो नमः. सोयी वर्जिता दशरथ न सांडी वनवास व्रत येऊन या भरत आती निघाला मा मांडीला निघात मांडीला.
असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही रामकथा सांगत असताना सांगू लागले, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला युवराज पदाचा राज्याभिषेक करून घेण्यासाठी सांगत होते, त्यावेळेस लक्ष्मण प्रभू रामचंद्राला विषयी बोलू लागलेत की प्रभू रामचंद्र हे या राज्याच्या अभिलाष नाही, प्रभू रामचंद्राला राज्याचा अभिलाष नाही किंवा त्यांच्या मनात इच्छाही नाही. ज्या वेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला गेलो होतो त्यावेळेस स्वतः भरत प्रभुराम प्रभू रामचंद्राला राज्य घेण्यासाठी विनंती करीत होता, तरी पण वडिलांचा शब्द पाळण्यासाठी, वडिलाच्या शब्दासाठी प्रभू रामचंद्रानं या राज्याचा त्याग केला आणि त्याग करून स्वतः प्रभू रामचंद्र वनामध्ये वनवासाला गेले आणि त्या राज्यावर भरताला अभिषेक केला, भरताला राज्य सांभाळण्यासाठी सांगितलं. अशी सुंदर कथा ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
त्याचा न करोनी अंगीकार ओ बोळविला भरतवीर होऊन या वनवासी वनचर ख्याती चरित्रे पै केली.
आपल्या वडिलांचा शब्द पाळण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी त्या असणारा ज्या भरत वनामध्ये आला आणि वनामध्ये आल्यावर सुद्धा भरत विनंती करीत होता की प्रभू दादा तुम्ही आता म वापस चला आणि अयोध्येचं राज्य तुम्ही घ्या, खुशाल अयोध्येचं राज्याचा राज्याभिषेक करा आणि ते राज्य भोगा, असा भरत विनंती करीत होता. तरी पण प्रभू रामचंद्रांनी ऐकलं नाही. स्वतः होऊन त्या भरताला प्रभू रामचंद्रानं वनामधून अयोध्येकडं पाठवलं आणि स्वतः प्रभू रामचंद्र वनवासामध्ये गेले, वनास वनवासात गेले, वनवासाचं व्रत स्वीकारलं. असे असणारे प्रभू रामचंद्र ह्यांना काही राज्याची आशा नाही किंवा अपेक्षाही नाही, राज्याविषयी प्रभू रामचंद्र उदास आहेत असा लक्ष्मण प्रभू रामचंद्राला बोलू लागलेला आहे.
मनाला से प्रतिष्ठा काम अथवा विषय असेल राम, सुखे वनी विषय राम होतासे परमसिद्धेशी.
मग त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासात निघले, आता वनाला जात वनवासात ज्यावेळेस चालले त्यावेळेस प्रभू रामचंद्र हे त्यांच्या पत्नीला घेऊन बरोबर गेलते, पत्नी बरोबर होती. मग ऐकणारे भाविक भक्त असे म्हणतील किंवा प्रभू रामचंद्र हे विषयामध्ये लोलुप्त झालेले होते, मग राज्यामध्ये राहिल्याच्या नंतर आपल्या पत्नीबरोबर आपल्याला राहता येणार नाही किंवा संसार करता येणार नाही, मग त्याच्यासाठी प्रभू रामचंद्र विषयामध्ये लोलुप्त झाले काय की, म्हणून आपल्या पत्नीला घेतलं आणि निवांत वनवासामध्ये निघून गेले असे हे ऐकणारे म्हणतील. म्हणून लक्ष्मण सांगू लागले की तिथंही प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनामध्ये गेले ते विषयासक्त नव्हते किंवा त्यांच्या मनामध्ये कोणत्याही विषयाची लालसा नव्हती, असे प्रभू रामचंद्र हे उदास वनवासाला गेलेले.
दशग्रीवे नेता सीता सोय दाविली तेची अवस्था, जाडा खोडा खेव देता होय गरजता सीते सीते.
अहो ज्या वेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला सीतेला घेऊन गेले आणि ऐकणारे लोक म्हणतील किंवा हे विषयामध्ये विषय लोलुप्त होते, पण प्रभू रामचंद्रांनी विषयाच्या कोणत्याही विषयाची आशा प्रभू रामचंद्राला नव्हती, विषयाच्या बाहेर होते. हे ज्या वेळेस राजा रावणानं सीतेचं हरण केलं आणि हरण केल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रानं हे विषयाच्या आलिप्त आहेत आणि हे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं त्या वनवासामध्ये दाखवून दिलं. कसं दाखविलं तर हे प्रभू रामचंद्र ज्या सीतेला घेऊन राजा रावण गेल्याच्या नंतर त्या झाडायली खोडायली दगडायली आलिंगन देत होते आणि हे विषयाच्या व्यतिरिक्त आलिंगन देत होते आणि त्या विषयाच्या बाहेर होते ते लक्ष्मण त्या प्रभू रामचंद्राची अवस्था वनवासामधली सांगू लागलेली.
आम्ही म्हणो विषय राम सीतेसाठी चढला भ्रम, तव तो सर्वता निष्काम परब्रह्म श्रीराम.
अहो असे असणारे लक्ष्मण म्हणू लागला की ज्या असणारे प्रभू रामचंद्र आहेत हे विषयामध्ये लोलुप्त झालेले किंवा विषयामध्ये भरमल्यासारखे होते काय की का ज्या वेळेस सीतेला राजा रावण घेऊन गेला त्यावेळेस प्रभू रामचंद्र हे सीतेचा शोक करीत होते आणि शोकाकुल अवस्थेमध्ये हे सीते हे सीते असं म्हणून प्रभू रामचंद्र सीतेचा शोक करीत होते, धावा करीत होते. त्यावेळेस आप बघणाऱ्याला असं वाटत होतं की प्रभू रामचंद्र हे विषयाचे विषय लोलुप्त आहेत, पण प्रभू रामचंद्र हे स्वतः पूर्ण ब्रह्म होते आणि ब्रह्म असलेली ती जी अवस्था आहे त्या ब्रह्म असलेली अवस्था झाडांना दगडांना आलिंगन देऊन प्रभू रामचंद्रांनी दाखविलेली असं लक्ष्मण सांगू लागले.
भ्रांत दे कोणी रघुनाथा खेळू आली शिवकांता, अति सुंदर होनी सीता श्री गुरु रघुनाथा पुढे ठेली.
अहो ज्या वेळेस ते प्रभू रामचंद्र हे ब्रह्मलेची अवस्था त्या आयो वनामध्ये दाखवित होते, झाडा झुडपांना आलिंगन देत होते, सीते सीते म्हणून आक्रोश करीत होते, सीतेच्या नावानं टाव फोडून शोक करीत होते, त्यावेळेस सगळ्यांनी वाटत होतं बघणाऱ्याली की प्रभू रामचंद्र हे विषयामध्ये लोलुप्त झाले आणि पत्नीच्या नावानं दुःख करू लागलेत किंवा शोक करू लागलेत. अहो हे असं सर्वसाधारण माणसांना वाटणं तर साहजिक होतं, पण जे देवाधिदेव असलेले प्र महादेव आणि त्या महादेवाची पत्नी जी पार्वती होती त्या पार्वतीला सुद्धा वाटलं की माझे पतिराज विन मा इतके देव मोठे, सगळ्या देवामध्ये देव मोठे देव आहेत महादेव, आणि ते ज्या रामाची जप करतेत, ज्या रामाचं ध्यान करतेत आणि ते राम म्हणले विषया लोलुप्त आहे, तो आपल्या पत्नीसाठी शोक करतोय. आणि हे ज्या वेळेस त्या पार्वतीला शंका आली त्यावेळेस त्या पार्वतीनं महादेवाला विचारलं आणि महादेवानी सांगितलं की पार्वती, माझा राम पूर्ण ब्रह्म आहे, विषयामध्ये लोलुप्त नाही. आणि जे तिला खरं वाटाणा गेलं तरी ती पार्वती प्रभू रामचंद्राला छळण्यासाठी, प्रभू रामचंद्राची परीक्षा घेण्यासाठी, अहो ती पार्वतीच होती, सगळ्या देवाची शक्ती आदिशक्ती, सुंदर प्रकारचं सीतेसारखं तिनं स्वरूप धारण केलं आणि धारण करून प्रभू रामचंद्राला छळण्यासाठी ज्यावेळेस ती वनामध्ये आली त्यावेळेस प्रभू रामचंद्रानं पूर्ण ब्रह्म आहे ह्याची प्रचिती त्या पार्वतीलाही दावली. असे माझे प्रभू हे विषयाच्या बाहेर आहेत, पूर्ण ब्रह्म आहेत आणि त्याची कथा लक्ष्मण सांगू लागले.
राम बोभाये सीता सीता उमा ओ दे रघुनाथा, तिथे सांडोनी तत्वता होय आळविता नोते.
मग ज्या वेळेस त्या असणारी पार्वती कैलासावरून वनामध्ये आली आणि वनामध्ये आल्यावर प्रभू रामचंद्राच्या जवळ थोडा लांब उभा राहिली. प्रभू रामचंद्र आपल्या ज्या वेळेस ते झाडा झुडपाला आलिंगन देत होते आणि सीते सीते म्हणून मोठ्यानं शोक करीत होते, आवाज देत होते, त्यावेळेस ती पार्वती प्रभू रामचंद्राच्या समोर आली आणि प्रभू रामचंद्रानं सीते सीते म्हणलं की पार्वतीनं हो मी मालक इकडंच आहे इकडंच आहे अशी म्हणायची. पण ज्या वेळेस ती पार्वती प्रभू रामचंद्राच्या जवळ गेली त्यावेळेस प्रभू रामचंद्रानं ती पूर्ण ब्रह्म आहेत आणि त्या पूर्ण ब्रह्म असलेल्या प्रभू रामचंद्रानं त्या सीतेला ब्रह्माची परिचिती दावली असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
राम धावे आणखीकडे उमा राहे येऊनी पुढे, रामे ओळखिली निवाडे आम्ही पुढे जाणीना.
मग ज्या वेळेस ती प्रभू रामचंद्राने सीते सीते म्हणलं त्यावेळेस ती पार्वती प्रभू रामचंद्राच्या समोर आली, म्हणली मी इकडं इकडे रामा मी इकडे, असं म्हणल्यावर प्रभू रामचंद्रानं दुसरीकडे तोंड केलं. आज दुसरीकडे तोंड केलं त्यावेळेस पुन्हा सीता समोर, पुन्हा पार्वती सीतेच्या रूपानं पुढं आली की प्रभू रामचंद्रांनी पुन्हा दुसरीकडे तोंड करायचं. लक्ष्मण म्हणले आहो आम्ही सुद्धा तिथं भ चक्र मैं सुद्धा भरमित झालो की मला वाटलं की ही सीता समोरून आली तरी राम असा येड्यावानी का करायला लागलाय. आता जिच्यासाठी शोक करीत होते ती सीता तर समोर आली, मग प्रभू रामचंद्र आता असं येड्यावानी का करायला लागलेत असं मला सुद्धा वाटलं. पण प्रभू रामचंद्र हे पूर्ण ब्रह्म होते आणि त्या पूर्ण ब्रह्म असलेल्या प्रभू रामचंद्रानं ती सीता नाही पार्वती हे ओळखीलं होतं आणि ओळखून त्या पार्वतीला ते विन्मुख होत होते. अशी प्रभू रामचंद्रांनी पूर्ण ब्रह्म असलेली अवस्था त्या पार्वतीला त्या ठिकाणी दावलेली.
मी सांगो पुढे सीता राम न मानी सर्वता, करो धावे माझ्या घाता कैची सीता म्हणोनी.
मग ज्या वेळेस प्रभू रामचंद्र सीते सीते म्हणायचे आणि पार्वती त्यांच्या समोर जायची, आणि प्रभू रामचंद्रांनी त्यांना विनमुख व्हायचं. अशी ह्या दोघांची अवस्था बघून मी प्रभू रामचंद्राकडे गेलो आणि मी प्रभू रामचंद्राला जाऊन हाताला धरून सांगितलं की हे दादा, ही पाठीमागं वहिनी आली, पाठीमागं सीता आली. असं ज्या वेळेस मी रामाला सांगितलं त्यावेळेस रामानं सीतेला सीता नाही पार्वती हे पूर्ण ओळखीलं होतं. आणि मी सीता आली म्हणलं की मलाच राम मारायला धावत होते. अशी प्रभू रामचंद्राने हे विषयालोप्त नसून पूर्ण ब्रह्म असे ते कोणत्याच विषयामध्ये नाहीत असं लक्ष्मण प्रभू रामचंद्राची अवस्था सांगू लागलेले.
टक देवा दानवासी टक पडली सुरसिद्धासी, पुढे देखता सीतेसी राम तिसी नोळखे.
अहो ज्या वेळेस ती पार्वती सीतेचं रूप धारण करून आलती त्यावेळेस पार्वती ही पार्वती देवादी देवीचं अवतार आहे. अहो तिनं हुबेहूब सीतेचं रूप धारण केलं आणि ज्या वेळेस त्या वनामध्ये रामाच्या समोर आली का त्यावेळेस म्हणले मी तर येड्यावानी भरमून गेलो. पण जे काही ऋषीमुनी हे तेहतीस कोटी देव सुद्धा चकित झाले की हिथं प्रभू रामचंद्राच्या समोर सीता असून प्रभुराम प्रभू का असे भरमल्यासारखे करू लागलेत. हे सगळे तेहतीस कोटी देवासे सगळे भ्रमले, पण माझा राम विषयाच्या लोलुप्त नव्हते, विषयाचे विषयाच्या बाहेर होते. म्हणून पूर्ण ब्रह्म असलेल्या रामानं त्या सीतेचं स्वरूप ओळखिलतं, पार्वती हे ओळखिलतं, असं आश्चर्य त्या ठिकाणी दावलेलं.
हाती धरिता श्रीरामासी राम निखंदितेसी, ऐका ओ झोंबसी शंकरासी त्याजुनिया.
मग ज्या वेळेस ती सीता प्रभू रामचंद्राने सीता म्हणलं आणि ही मी आले म्हणून समोर यायची, मग प्रभू रामचंद्र विनमुख व्हायचे. पण त्या दोघांना असं बघून प्रभू रामचंद्राला ती स्वतः पार्वती सीतेच्या रूपानं प्रभू रामचंद्राच्या जवळ आली आणि जवळ येऊन प्रभू रामचंद्राच्या हाताला धरलं. त्यावेळेस प्रभू रामचंद्र
ऐका ओ झोंबसी.
हा प्रभू रामचंद्र सीत्या पार्वती मातेला म्हणू लागले की हे माते, तुम्ही माझ्या अंगाला का झटायला लागलात, तुम्ही माझ्या अंगाला का धरायला लागलात, का स्पर्श करलात, माझ्या हाताला का धरायला लागलात? माव जे असणारे माझे आराध्य आहेत महादेव, त्या महादेवाला सोडून तुम्ही इकडं का आलात, असं प्रभू रामचंद्र त्या सीता रूपी पार्वतीला बोलू लागलेले.
स्वामी सांडोनी कैलासी परपुरुषा का हो छळीसी, तुझ्या लागतो चरणासी सोड्या मासी जननीये.
मग ज्या वेळेस त्या पार्वतीनं प्रभू रामचंद्राच्या हाताला धरलं आणि हाताला धरल्यावर प्रभू रामचंद्र त्या पार्वतीला बोलू लागले की हे आई, हे माते, अहो तुम्ही प्र देवादिदेव असलेले महादेवाला सोडून इकडं आलात आणि परपुरुषाच्या अंगाला असं झोमणं किंवा परपुरुषाला असं धरणं हे योग्य नाही, हे असं तुम्ही का करू लागलात, महादेवाला सोडून इकडं का आलात, असं प्रभू रामचंद्र त्या पार्वतीला प्रश्न विचारू लागलेले.
नाही कामाचा अंकोर क्रोध नाही अनुमात्र, नित्य सावध श्रीरामचंद्र उमा सत्वर नमियेली.
अहो ज्या वेळेस त्या असणारे प्रभू रामचंद्र हे कसे होते, प्रभू रामचंद्राला कामच नाही तिथं क्रोधच खायचा. मग जिथं काम नाही, प्रभू रामचंद्र हे कामाच्या व्यतिरिक्त होते आणि कामाच्या व्यतिरिक्त असल्यामुळं त्यांना राग द्वेष त्यांच्या मनामध्ये नव्हताच. मग प्रभू रामचंद्रानं त्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राची ती अवस्था बघून स्वतः पार्वती माता प्रभू रामचंद्राला साष्टांग नमस्कार घातला. पार्वती मातेनं प्रभू रामचंद्र पूर्ण ब्रह्म आहेत हे जाणलं आणि प्रभू रामचंद्राला साष्टांग नमस्कार घातलेला. पुंडलिका वरदे वारविठ्ठल.